अ, गेली चव्वेचाळीस वर्ष ही जी साफिस्ट कंपनी आहे ती गाणे खडपोली एम I D सीमध्ये कार्यरत आहे. चव्वेचाळीस वर्षात या कंपनीमध्ये काय अ, कामगार काम कसा करतो ह्याच तागात कधी आतमध्ये कोणी काय पाहिलेलं नाही आहे. ॲक्च्युली आज जो त्रास कंपनीत कामगारांना होतोय त्या कामगारांच्या विरोधात कामगारांनी कुठेतरी थोडाफार संघर्ष करण्याचा प्रयत्न करून संघटित होऊन त्यांना प्रश्न विचारण्याची सुरुवात केली. म्हणजे गेली दोन हजार तीन पासून त्या कंपनीमध्ये कामगार काम करतोय. आज त्या कंपनीमध्ये कमीत कमी सव्वीस वर्ष, कमीत कमी एक वर्षाने जास्तीत जास्त सव्वीस वर्ष काम करणारा व्यक्ती काम करतोय. पण त्या कामगाराची आज कंपनीच्या मॅनेजमेंटला किंवा कंपनीच्या असणाऱ्या मालकाला कुठल्याही प्रकारची जाणीव नाही आहे. आणि आज सव्वीस तारखेला कंपनीने अचानक कंपनी बंद असा पूर्वनियोजित म्हणजे काहीही सूचना न देता सगळ्या कामगारांना, कंत्राटी कामगारांना त्यांनी आज बाहेर ठेवलेलं आहे.
हे कामगार किती वर्ष काम करतात कंपनीमध्ये?
कामगार आता गेली कमीत कमी एक वर्षाचा आहे व्यक्ती, कमीत कमी सहा महिन्याचा आहे, पण जास्तीत जास्त सव्वीस ते चोवीस वर्षाचा व्यक्ती काम करतोय. पण आज त्यात कंपनीने त्याला परमनंट किंवा त्याची पगारवाढ रेग्युलर प्रमाणे काय जसे भेटेल तसे चार कॅटेगरी फक्त त्यांनी तयार केलेल्या आहेत.
आता ह्या कंपनीने अचानक कामावरून काढल्यानंतर अ, पुढे यापैकी किती कामगारांना कामावर घेतलं आणि बाकीच्या कामगारांचा आता काय म्हणजे प्रश्न काय आहे नक्की?
आता जवळजवळ एकशे तीस कामगारांना त्यांनी आता आतापर्यंत घेतले. त्याच्या जवळजवळ एकशे तीस कामगारांना जो पत्रलेखन दिला होता त्याच्यावर सही करून स्वाक्ष- स्वाक्षरी करून एकशे तीस कामगारांना त्यांनी गेले गेले पाच दिवसापूर्वी कामावर घेतले आणि बाकीचे जे एकशे चौदा कामगार आहेत त्यांना पाच दिवसात आम्ही घेतो असे सांगून जवळजवळ आज- आज सहा दिवस झाले तरी त्या कामगारांना कुठल्याही प्रकारचा घेतो असा रिस्पॉन्स कंपनीचा नाहीये.
आता या अम, कंपनीने सांगितल्याप्रमाणे उर्वरित कामगारांना कामावर घेतलं नाही, तर आता तुमची पुढील भूमिका काय राहील?
आता या
एकशे अं, तीस कामगारांना कामावर घेतल्यानंतर हा तोडगा जो आहे तो कंपनी किंवा असणारे कॉन्ट्रॅक्टर किंवा कामगार यांच्यातून तोडगा निघालेला नाही. असणारे आमचे जे कोण अं, स्थानिक आमदार असतील त्यांच्या तालुका अध्यक्ष आहेत आमचे, त्यांचाही अबुशेठ ठसाळे यांच्या मार्फत आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या तो प्रश्न घेऊन त्यांच्यासमोर बसलो.
चालू करू.
त्याच्यानंतर त्यांच्या मध्यस्थीने कंपनीने असं सांगितलं की बाबा एकशे तीस कामगार आम्ही चालूला घेतोय, बाकीचे कामगार आम्ही उरलेले उर्वरित पाच दिवसात घेतो.
उर्वरित पाच दिवसात
म्हणजे असणाऱ्या स्थानिक आमदार आमदारांचीही त्यांनी निव्वळ फसवणूक केलेली आहे, हे पूर्ण निदर्शनास आलेलं आहे. आणि याच्या अगोदर सुद्धा ज्यावेळी चव्वेचाळीस वर्षा अगोदर ज्यांनी ज्यांनी लढे दिले त्यांचे लढे असेच त्यांनी फेटाळून लावलेले आहेत.
फेटाळून लावले.
म्हणजे असणाऱ्या स्थानिक व्यक्ती म्हणजे लोकांना, कामगारांना किंवा असणाऱ्या आजूबाजूच्या गावातल्या लोकांना कंपनी कुठल्याही गोष्टीसाठी तिथे
कायद्याचा वापर करून.
आता उर- तुमची भूमिका काय राहील पुढची?
आता आमची भूमिका अशीच आहे की जर आम्हाला येत्या तेरा तारखेपर्यंत कंपनीने जर आम्हाला कुठलाही प्रतिसाद दिला नाही कामगारांच्या संदर्भात, तर आम्ही चौदा तारखेपासून आमरण उपोषण करणार.
ते एकशे तीस कामगार घेऊन सर्व समवेत
जे जे कंपनीत कामाला घेतले त्यांच्या
हो, त्यांच्या समोर.
त्यांच्या समवेत.
याच्यामध्ये अजून एक असा प्रश्न येतोय की कंपनी स्थानिकांमध्येच फाटाफूट करून राजकारण करायचा प्रयत्न करते आणि अशा माध्यमामध्ये अं, काही लोक घरी बसलेले असताना तुमच्या स्थानिकांच्या माध्यमातूनच कंपनीमध्ये दुसरी लोक भरण्याचा जो प्रकार होत आहे, तर या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करणार आहेत की कसं काय?
हो, हे निदर्शनास येत आहे. आम्ही ऑलरेडी सगळ्यांना पत्रव्यवहार, आजूबाजूच्या गाववाल्यांना पत्रव्यवहार वगैरे केलेले आहे. ग्रामपंचायत असतील किंवा गावातले कोणी बोलणारे पुढारी असतील, त्या लोकांना सगळ्यांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. आणि त्यांनाही आमचं आव्हान आहे की स्थानिक लोक आज अशी म्हणतायत की कंपनीतल्या लोकांच्या जवळ, म्हणजे कंपनीत जी कामगार काम करतात आजूबाजूच्या गावातली, तुमच्या जवळ कंपनी आहे पण तुम्हालाच काम करत नाही, हे जे पहिले लोक बोलत होते त्यांना किमान आज कळेल की कंपनीतल्या आमच्या कामगारांवरती काय अन्याय होतोय. आणि ह्या अन्यायाला लढा देण्यासाठी आम्ही सगळ्या आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या गाववाल्यांना आम्ही असं आवाहन करतो की त्यांनी आम्हाला येऊन योग्य ती मदत करावी या लढ्यामध्ये.
आमरण उश- उपोषण कुठं करणार आहे?
आम्ही कंपनीच्या समोर करणार.
कंपनी समोर
व्यवहार आम्ही सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना वगैरे केलेला आहे.
केलेलं आहे.
आमच्या दसपटी व पूर्व विभागातील एम I D सीची घाणे खडपोली एम I D सीची जर पार्श्वभूमी बघितली तर या पार्श्वभूमीमध्ये बघता मुळात सर्वच कंपन्या असतील, साफिस्ट असेल, जे के फाईल्स असेल, जे के तालाबोट असेल, ज्या ज्या वेळेला त्यांची स्थापना झाली त्यावेळेला मुळात कंपनीला या इथले स्थानिक कामगार न नकोसे असून बाहेरच्या कामगारांच्या भरतीवरती कायम भर दिला गेला. पण त्या त्या वेळेला त्या त्या वेळेला असलेल्या नेतृत्वांनी निरपक्षीय लढा माजी जे जिल्हा परिषद विरोधी पक्षनेते अशोकराव कदम यांच्या यांच्या नेतृत्वाखाली जे के तालाबोट कंपनीची सुद्धा ज्या वेळेला स्थापना होऊन जेव्हा भरती सुरू झाली त्यावेळेला सुद्धा बाहेरच्याच कामगारांना भरण्याची प्रक्रिया त्याच्यामध्ये सुरू होती. परंतु त्याच्यामध्ये स्थानिकांनी त्यावेळेला निरपक्षीय लढा दिल्यानंतर त्याच्यामध्ये स्थानिकांना ते प्राधान्य दिलं गेलं. आता मुळात हा आमचा स्थानिक काम कामगार जो आहे, आज इथे साफिस्ट कंपनी कार्यरत आहे. आज कार्यरत असताना साफिस्ट कंपनीचे अनेक विषय आहेत. आज मुळात बघायला गेलं तर आमची जी ही पंचक्रोशी आहे त्याच्यामधलं आमचं गाव कळकवणे आहे, तर या कळकवणे गावामधून सुद्धा साफिस्ट कंपनी मागच्या चार पाच वर्ष कोणतीही परवानगी ग्रामपंचायतीची किंवा ग्रामस्थांना कोणतीही पूर्वकल्पना न देता राजरोसपणे शासनाचं पाणी अडवा पाणी जिरवा असं धोरण असताना देखील लाखो लिटर पाणी पंपाद्वारे उपसून नेत होती. हे आम्ही आमच्या उघड्या डोळ्यांनी बघत होतो. ग्रामस्थांच्या काही तक्रारी देखील होत्या की बाबा एवढ्या मोठ्या हेवी गाड्या जर आपल्या रोडवरनं जात आहेत तर रस्ता देखील खचू शकतो. परंतु या सगळ्या का कालखंडामध्ये आम्ही एकाच गोष्टीकडे बघत होतो की आमच्या भागातील पंचक्रोशीतील का कामगार वर्ग तिथे कामाला जातोय. उद्या कंपनीला सुद्धा जर थोडीशी कुठली मदत पंचक्रोशी मार्फत होत असेल.
तर त्यातून आपल्या कामगारांना रोजगार मिळत असेल तर आपण तिथे सहकार्याची भूमिका ठेवली पाहिजे. म्हणून आम्ही अद्यापपर्यंत कधी कोणती कारवाई नाही केली. त्याचबरोबर गाणे गावामध्ये सांडपाणी सोडण्याचा विषय असेल वगैरे इतरत्र अनेक विषय आहेत की ज्याच्यामुळे कंपनीचा येथील स्थानिक रहिवाशांना भरपूरसा त्रास सहन करावा लागतो आम्हाला. पण तरी सुद्धा आज जर आपण बघितलं रोडची परिस्थिती, साफिस कंपनीच्या समोर जर आपण गेलो तर साफिस कंपनीच्या ज्या हेवी गाड्या नेहमी तिथे ट्रान्सपोर्ट होतात तिथे बरे मोठे खड्डे पडलेले आहेत, इतरत्र सगळीकडे रोड चांगला असताना. मग अशा स्वरूपाने स्थानिक रहिवासी म्हणून आम्हाला आम्ही कंपनीचा हा त्रास का सहन करत आलो, तर हा त्रास आम्ही सहन करण्यामागचं एकच कारण होतं की आमच्या स्थानिकांना तिथे रोजगार मिळतोय. पण जर आज कंपनी प्रशासन ज्या पद्धतीने आमच्या स्थानिकांबरोबर वागले, ज्या दिवशी जर कंपनी प्रशासनाला काही अडचणी होत्या तर त्याची पूर्वसूचना कामगारांना किंवा कॉन्ट्रॅक्टर थ्रू कामगारांना देऊ शकले असते, पण तसं न करता त्यांनी अचानकपणे रात्रीच्या पाळीला ज्यावेळेला कामगार तिथे कामावरती आले त्यावेळेला अचानकपणे गेट जे बंद केलं हे मुळात अपमानकारक आणि हीन दर्जाची वागणूक इथल्या स्थानिकांना दिल्यासारखं झालं. आणि त्याच्यानंतर कंपनीने प्रशासनाने कारण पुढे केलं की आमच्याकडे त्याच्यासाठी रॉ मटेरियल कमी पडत आहे. पण मुळात जर बघितलं रॉ मटेरियल जर कमी पडत असतं तर कंपनीने ब्रिटिशांची पॉलिसी डिव्हिड अँड रूलच तिथे इम्प्लिमेंट केली. त्यांनी काय केलं की इथे जे काय थोडेफार कोणतरी हाताशी लागणारे असतील त्यांना स्थानिक अशा कोणतरी स्वार्थी माणसांना हाताशी घेऊन त्यांच्या मार्फत कंपनीमध्ये नव्याने भरती चालू केली, जेणेकरून स्थानिकांमध्ये दोन गट तयार व्हावेत. हे जे कंपनी प्रशासन ऍक्च्युअली कंपनीने जर बघायला गेलं तर पंचक्रोशीमध्ये चांगलं वातावरण निर्माण करणं, पंचक्रोशीला त्यांच्या इतर सीएसआर फंड असतील त्यांना सहकार्य करणं हे कंपनीचं खरं कायद्यानुसार धोरण असायला पाहिजे. पण ते न अवलंबता कंपनी प्रशासनाने स्थानिकांमध्ये कशी फूट पडेल अशाच पद्धतीने कंपनीचं धोरण चालू आहे. आज जर रॉ मटेरियलची कमतरता होती, दोनशे चाळीस कामगार असताना एक नंतर त्यांनी आमदार साहेबांनी याच्यामध्ये मध्यस्थी केल्यानंतर त्यांच्या पुढाकाराने एकशे तीस कामगारांची भरती करून घेतली आणि उर्वरित कामगारांना पुढील पाच दिवसात आम्ही भरती करून घेऊ म्हणून सांगितलं. पण उलटपक्षी काम कंपनीने असं धोरण स्वीकारलं की एकशे तीस घेतल्यानंतर जसं मगाशी काम जसं जर आपल्या निदर्शनास आलं असेल की एकशे तीस जे त्यांना गरजेचे आहेत, ज्यांना त्यातलं म्हणजे त्यांच्याशिवाय कंपनीचं कामकाज चालू शकत नाही अशाच कामगारांना फक्त आत घेतलं आणि उर्वरित कामगार सुद्धा चांगले आणि कुशल असून सुद्धा त्यांच्याऐवजी नवीन कामगारांची भरती चालू केली. त्याच्यामुळे हे जे काय सगळं कंपनी मार्फत प्रशासनामार्फत आणि त्याच्या बरोबर पोलीस प्रोटेक्शन घेऊन अशा स्वरूपाचं छावणीचं एक वातावरण आमच्या पंचक्रोशीमध्ये तयार केलंय जे की विनाकारण आहे. कारण कामगार वर्ग हा संयम बाळगून आहे आणि आमदार महोदय असतील, त्यांच्या माननीय शेखर निकम सर असतील यांच्या मार्गदर्शनाखाली ते संयम बाळगून काम करत असताना एवढे छावणीचं स्वरूप आमच्या पंचक्रोशीमध्ये आणण्याची आवश्यकता नसताना देखील कंपनी प्रशासन चुकीच्या पद्धतीने या विषयाला जात आहे. आता कामगारांच्या वतीने कंपनीला उपोषणाची उपोषणाचं पत्र दिलं गेलंय, पण त्याच्यामध्ये त्यांना विनंती देखील केली गेली की या उर्वरित कामगारांना आपण कामगारावर रुजू करून घ्यावं. जर कंपनी प्रशासनाने त्या पद्धतीने त्यांना रुजू करून घेतलं तर उपोषण टाळता येऊ शकतं, अन्यथा या जे काही दोनशे चाळीस कामगार उपोषणाला बसणार आहेत त्यांच्याबरोबर आमची दसपटी व पूर्व विभागातील सर्व पंचक्रोशी ही त्यांच्या बरोबर राहील आणि शेवटपर्यंत आम्ही त्यांच्यासाठी लढा देत राहू.
महाराष्ट्राचे उद्योग.
की आता याच्यामध्ये आजपर्यंत कंपनी प्रशासन जे माननीय आमदार शेखरजी निकम साहेब यांच्याशी चर्चा करत होते, त्याच्यामार्फत त्यांच्याकडनं मेसेज येत होता की आम्ही सर्व कामगारांना आत घेऊ. एकशे तीस कामगारांची पहिली बॅच त्यांनी नावं त्यांनीच पाठवली कंपनी प्रशासनाने, जे की आम्हाला थोडंसं रास्त वाटलं नव्हतं की कंपनी प्रशासन सिनियरिटी प्रमाणे जरी घेतलं असतं तरी चाललं असतं, पण तरी सुद्धा कंपनी प्रशासनाने असं आश्वासित आश्वासित केलं की बाबा उर्वरित जे कामगार आहेत त्यांना देखील आम्ही भरती करून घेणार आहोत येत्या पाच दिवसामध्ये. त्याच्यामुळे पाच दिवस हा संयम बाळगला गेला होता आणि जेव्हा पाच दिवसानंतर ते केलं गेलं नाही त्यावेळेला कालच जे उपोषणाचं पत्र कंपनीला देण्यात आलं त्याची प्रत माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, माननीय उद्योग मंत्री तथा पालकमंत्री रत्नागिरी जिल्ह्याचे उदय सामंतजी साहेब यांना देखील देण्यात आले आणि त्यांची देखील आम्ही समक्ष भेट घेऊन त्यांचं देखील सहकार्य आम्हाला अपेक्षित राहील.
नमस्कार. बोलला तो मुद्दा अगदी बरोबर आहे की इथं स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून एम I D C स्थापना झाल्यानंतर गाणे खडपोली औद्योगिक क्षेत्र एकमेव असं उरलं की तिथं स्थानिकांना बऱ्यापैकी नोकरी आणि वाव मिळत होता. स्थानिक लोकांच्या माध्यमातूनच तिथे कामकाज केलं जात होतं. सापेश कंपनी असेल, जे के फाईल असेल, कृष्णा कंपनी असेल, इतर सर्व कंपन्यांमध्ये आज ह्याच धोरणानुसार जे शासनानं ऐंशी टक्के स्थानिकाचं जे धोरण केलेलं आहे पक्क, त्या धोरणानुसारच कामकाज होत होतं. कंपनीमध्ये काम करत असताना ह्या कंपनीनं शेवटी प्रशासन किंवा व्यवस्थापन कंपनीचं असेल ते स्वतःच्या हिताचाच जास्त विचार करतं, ह्या पूर्वीपासून आलेला आपण सगळे अनुभवत आहोत. हे करत असताना कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या हक्कावर, नियमावर गदा आणून त्यांना त्यांच्या विरुद्ध जर आवाज उठवत असतील, एकत्रित संघटित होत असतील, तर त्यांचा त्रास देण्याची भूमिका ही प्रशासन किंवा व्यवस्थापन पहिल्यापासून करत आलेलं आहे. त्याचाच परिणाम म्हणून हे झालेलं आहे. कारण आम्ही सुद्धा कामगार क्षेत्राशी निगडीत लोक आहोत. ह्या सगळ्या ह्यांची जेव्हा अडचणी आम्ही ऐकतो तेव्हा हे सगळं कतोकल्पित किंवा हे रचलेलं असं हे षडयंत्र की जेणेकरून कंपनीला त्रास होऊ नये व नवीन कर्मचारी भरले की त्यांना त्यांच्याप्रमाणे मोल्ड करता येईल. आज कदाचित त्या नवीन कर्मचाऱ्यांना वाटत असेल की आम्हाला रोजगार मिळतोय, पण त्यांची ते आज सुपात आहेत, हे लोक जात्यात आहेत. तर कुठेतरी ह्या कामगारावर अन्याय होऊन अन्यायकारकरित्या जे दोनशे चाळीस लोकांना तडकाफडकी बाहेर काढलं, ते बाहेर काढल्याच्या निषेधार्थ किंवा त्यांना मदत म्हणून राजकारण हा विषय बाजूला ठेवून आम्ही एक समाजकारण किंवा आपल्या इथलेच आपले बंधू आहेत, ते कुठल्या पक्षाचे आहेत, कुठल्या ह्याच्यात ते आम्ही न बघता त्या सगळ्यांना मदत करण्याच्या दृष्टीनं आमदारांच्या संकल्पनेनुसार आम्ही ह्या लढ्यामध्ये त्यांना पाठिंबा देत आहोत आणि हे पाठिंबा देणं गरजेचं आहे. मी ते आपल्या माध्यमातून हेही आवाहन करेन की इथं राजकीय किंवा आणि कुठल्या गोष्टीचा विचार न करता प्रत्येक ह्या आजूबाजूच्या गावातल्या कर्मचाऱ्यांच्या पाठीमागे ठामपणे आपण लोकप्रतिनिधी असतील किंवा इथले सामाजिक कार्यकर्ते असतील सगळ्यांनी उभं राहायला पाहिजे, प्रत्येक गावानं उभं राहायला पाहिजे, जेणेकरून कंपनी प्रशासनाला सुद्धा त्याचा धडा मिळाला पाहिजे की कंपनी प्रशासन चुकीच्या पद्धतीने वागत असताना देखील आजपर्यंत गाणे गाव असेल, खडपोली गाव असेल, त्या लोकांनी त्यांची चुकीची पद्धत सहन केलेली आहे.
बऱ्याचशा लोकांना माहिती आहे त्यांच्या पाण्याचा विषय, अजून बरेच विषय आहेत, पण निव्वळ तिथं आपल्या गावातले लोक रोजगार करतायत ह्या विषयासाठी तिथले स्थानिक लोक गप्प बसलेले आहेत. जर त्या स्थानिकांचाच विचार कंपनी करत नसेल तर त्या स्थानिकांनी त्या कंपनीचा विचार कितपत करावा हा सुद्धा प्रश्न याच्यातून उभा राहतो.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.